नगरसह जिल्ह्यातील चौतीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाचे आरक्षण शुक्रवारी जाहीर झाले. दोन हजार दोनच्या चक्रीय पद्धतीने ते काढण्यात आले. आता गंमत म्हणजे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सदस्यांचे आरक्षण मात्र जुन्या चक्रीय पद्धतीऐवजी नव्या पद्धतीने जाहीर होणार आहे. फक्त झेडपीचे अध्यक्षपद व पंचायत समित्यांचे सभापती पदाचे आरक्षण जुन्या चक्रीय पद्धतीने काढण्यात आले. आता या सगळ्या प्रकारामुळे एक नवा पेच समोर आलाय. काहींनी सदस्यांच्या नव्या आरक्षणाला खंडपीठात आव्हान दिल्याने जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत हे आरक्षण रखडणार आहे. कदाचित निवडणुकाही लांबणीवर पडतील असे सांगितले जाते. परंतु या सगळ्यात जास्त गंमत म्हणजे नगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचे निघालेले आरक्षण. आता नगर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे अनुसूचित जमातीतील महिला होईल हे निश्चित झाले आहे. त्यामुळे अध्यक्षपदासाठी महायुती व महाविकास आघाडीमधील घोडेबाजाराला चांगलीच हवा मिळणार आहे. अनुसूचित जमातीतील महिला सदस्याचे प्राबल्य असलेल्या अकोले तालुका अचानक चर्चेत आला आहे. या तालुक्यावर शरद पवारांचे वजन असल्याने यावेळी पवार साहेब विखेंवर कुरघोडी करतील असे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. नगर जिल्ह्यात नेमकं काय होऊ शकतं याच विषयीचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पंचायत राज व्यवस्थेतील सर्वोच्च पद असणाऱ्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण नुकतेच जाहीर झाले. नगर जिल्हा परिषदेतील या पदाची खुर्ची यंदा अनुसूचित जमातीतील महिलेला मिळणार आहे. आता ही महिला कोण असेल हा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. नगर जिल्हा परिषदेला एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार बावीस असा सुमारे साठ वर्षांचा इतिहास आहे. या साठ वर्षांच्या इतिहासात आतापर्यंत चार महिलांनी पाच वेळा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवले आहे. त्यात डॉक्टर विमल ढेरे या एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, शालिनी विखे पाटील या दोन हजार सात ते दोन हजार बारा, मंजुषा गुंड या दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा, त्यानंतर पुन्हा शालिनी विखे पाटील या दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस आणि राजश्री घुले पाटील या दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस अशा चार महिलांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली होती. अहिल्यानगर जिल्हा परिषदेत गेल्या पंचवीस वर्षात आरक्षण निघालेले नव्हते. त्यामुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद यंदा आरक्षित होईल असा अंदाज होताच. शुक्रवारी हा अंदाज खरा ठरला. परंतु निघालेले आरक्षण हे महिलेला असल्याने पुन्हा चर्चा वाढल्या. आता नेत्यांना उमेदवारी देताना आरक्षण डोळ्यासमोर ठेवून उमेदवारी द्यावी लागणार असली तरी अध्यक्षपदासाठी त्या त्या गटातील महिला निवडून आणण्यासाठीही चढाओढ करावी लागणार आहे. अनुसूचित जमातीत महादेव कोळी, भिल्ल, ठाकर, कातकरी असे समाज येतात. या जातीचे समाज मुख्यत्वे अकोले तालुक्यातील आदिवासी भागात आहेत. त्यामुळे नगर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे अकोले तालुक्याला मिळेल अशीही शक्यता आहे. या आरक्षणामुळे अकोले तालुका अचानक चर्चेत आला आहे. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अकोले तालुका केंद्रस्थानी राहणार आहे. यापूर्वी अकोले तालुक्यातील आदिवासी नेते स्वर्गीय अशोक भांगरे हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्यांच्या पत्नी सुनीता भांगरे याही कित्येक वर्षे जिल्हा परिषदेच्या सदस्य राहिल्या आहेत.
सध्या अकोले तालुक्यात असलेले आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, भांगरे हे सगळे नेते अनुसूचित जमातीतीलच आहेत. शिवाय आदिवासी ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ हेही गेल्या काही दिवसांपासून अकोले तालुक्याच्या राजकारणात दखलपात्र ठरताना दिसत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद या नेत्याच्या माध्यमातूनच ठरविता येणार असल्याने या सगळ्या नेत्यांना आता भाव येणार आहे. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भाजपचा करण्याची जबाबदारी मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यावर येणार आहे. दुसरीकडे महायुतीतील अजित पवार गटाचे नेते आमदार डॉक्टर किरण लहामटे हेही किंग मेकर ठरण्याच्या शक्यता आहेत. शिवाय शिवसेना शिंदे गटाचे नेते मारुती मेंगाळ यांच्यावरही मोठी जबाबदारी राहणार आहे. आता हे झाले महायुतीचे, परंतु महाविकास आघाडी ही आत्तापासूनच तयारीला लागली आहे. शरद पवारांच्या निष्ठावान समजल्या जाणाऱ्या सुनीता भांगरे यांना जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याची संधी या आरक्षणामुळे चालून आली आहे. अकोले तालुक्यातील शरद पवारांचा प्रभाव पाहता यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदासाठी शरद पवार डाव टाकतील अशीही शक्यता वाढली आहे. राज्यात चर्चेत असलेला विखे पवार वाद यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीतही रंगेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. शिवाय माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचाही अकोले तालुक्यात चांगलाच प्रभाव राहिला आहे. त्यामुळे पवार थोरात ही जोडगोळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी रणनीती आखेल असेही सांगितले जात आहे. लहामटे, भांगरे, पिचड की मेंगाळ जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी कोण किंगमेकर ठरेल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.